नमस्कार, तुम्हाला तर दिसतच आहे आज आपण काय करणार आहोत. तर मग आज आपण आषाढ स्पेशल कापण्या बनवणार आहोत. आज मी आषाढ तळणार आहे. एकदम खुसखुशीत व मऊसूर अशा कापण्या आज आपण बनवणार आहोत. आपल्या मराठी लोकांच्या घरी घरोघरी ह्या आषाढ तळला जातो, त्यामध्ये तर हमखास कापण्या ह्या असतातच. शिवाय आषाढ स्पेशल वेगवेगळे पदार्थ तळले जातात. चला मग आज आपण अशाच कापण्या खुसखुशीत व मऊसूद अशा कापण्या बघणार आहोत. इथे मी एक वाटी एवढा गूळ चिरून घेतलेला आहे. ह्याच प्रमाणात आपल्याला पाणीही घ्यायचे आहे व इथे आपल्याला 2-3 चमचे सुंठ इलायचीची पावडर घ्यायची आहे. आणि इथे मी बारीक केलेली बडीशोप घेतलेली आहे. बडीशोपमुळे कापण्या हे एकदम टेस्टी लागतात, त्यामुळे आपल्याला इथे बडीशोप घ्यायची आहे. आणि आता मी एक भांडे घेतलेले आहे, त्या भांड्यात आपल्याला आपण चिरलेला गूळ घ्यायचा आहे. गूळ चिरून घ्या जेणेकरून तो लवकरात लवकर विरघळेल पाण्यात. आता त्याच भांड्याने आपल्याला पाणीही घ्यायचे आहे. पूर्ण भरून मी ते भांडे पाणी घेणार आहे. आता हे भांड्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे आहे. आता हे पातेले आपल्याला गरम करायला ठेवायचे आहे. आता गॅस चालू करून मी ते पातेले, गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवणार आहे, जेणेकरून आपला गूळ हा आपल्याला गूळ वितळायचा आहे. इथं फक्त उकळी वगैरे आणून द्यायची नाही. गूळ वितळस तोपर्यंतच आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. आता गूळ आपण बारीक केलेला आहे, त्यामुळे लगेच आपला 2-3 मिनिटात हा गूळ लगेच वितळतो. गूळ हा पूर्णपणे वितळला की आपल्याला गॅस बंद करून ठेवायचा आहे. त्या चमच्याच्या साहाय्याने मी असं हलवत आहे, जेणेकरून हा गूळ पाण्यामध्ये पूर्ण वितळून जाईल. आता इथे गूळ तुम्ही बघू शकता पूर्ण विरघळत आलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम ही बंद करून टाकणार आहे, कारण का इथे गूळ पूर्ण विरघळलेला आहे. आता इथे उकळी वगैरे आपल्याला आणायची नाहीये.
आता आपल्याला हे गुळाचे पाणी हे पूर्ण थंड करून द्यायचे आहे, मगच आपल्याला यामध्ये पीठ मळायचे आहे.
गूळ वितळस तोपर्यंतच आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे.
तर मी थंड करायला ठेवणार
आता गॅस बंद करत आहे. आता हा गुळाचं पाणी थंड झाल्यानंतर एक पसरट असे मी भांडे घेतलेले आहे, त्यातच आपण कणिक मळणार आहोत. आता थंड करण्यासाठी ते गुळाचे पाणी आहे गरम, ते यामध्ये मी ओतणार आहे, जेणेकरून लवकर हे थंड होईल पाणी. आता आपल्याला एक गाळणीत हे पाणी गाळून घ्यायचे आहे गुळाचे, जेणेकरून गुळामध्ये काही खडे वगैरे काही मातीचे कण असतात ते निघून जातात, त्यामुळे आपल्याला हे गुळाचं पाणी गाळून घ्यायचे आहे. आता हे पातेले असेच मी थंड करायला ठेवणार आहे. पसरट अशा भांड्यात मी ठेवलेले आहे, कारण का हे पाणी लवकर गार होईल. आता हे गार झालेले आहे. आता इथे आपल्याला थोडेसे मीठ घालायचे आहे. आता कोणताही गोड पदार्थ करताना आपण त्यात मीठ घालतच असतो. इथे मी चवीनुसार थोडेसे मीठ घातलेले आहे व आपण जी घेतलेली बडीशोपची पावडर आहे ती पूर्ण बडीशोपची पावडर मी इथे टाकलेली आहे. छान असा फ्लेवर येतो कापण्यांना. आता यामध्ये आपल्याला सुंठ इलायचीची पावडर टाकायची आहे. कापण्या करताना सुंठाची पावडर ही आवश्यक असते, त्यामुळे इथे तुम्ही कापण्या करताना सुंठाची पावडर अवश्य टाका. आता इथे आपल्याला कापण्यांसाठी पीठ घ्यायचे आहे. पीठसाठी मी इथे अर्धी वाटी हे बेसन पीठ घेतलेले आहे. बेसन पीठामुळे कापण्या ह्या खुसखुशीत होतात. तर ह्या प्रमाणात आपण कापण्या बनवणार आहोत. अजिबात वातड वगैरे आपल्या कापण्या होणार नाही. आता इथे आपल्याला गव्हाचे पीठ हे लागल तसे ॲड करत राहायचे आहे. आता मी प्रथम एक वाटी एवढे गव्हाचे पीठ इथे टाकलेले आहे व हाताने इथे मी मिक्स करून घेणार आहे. आणि थोडासा इथे मी सोडा टाकलेला आहे. सोड्यामुळेही कापण्या आपल्या छान मऊ होतात व फुगतातही. आता हे मी हाताने मळून घेणार आहे पीठ आणि पीठ इथे आपले लागल तसेच ॲड करत राहायचे. जेवढे ह्या आपल्या गुळाच्या पाण्यामध्ये पीठ मावेल तेवढं आपल्याला इथे गव्हाचे पीठ टाकायचे आहे. इथं आता एक वाटी पीठ टाकून झालेले आहे. मी अजून एक वाटी पीठ घेतलेले आहे. आता हा चांगलं मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे कणिक एकदम घट्टही मळायचं नाही आणि एकदम पातळही मळायचं नाहीये. तर अजून मी इथे एक वाटी एवढे पीठ टाकणार आहे. तर जसं मावल पीठ तसं मी इथे पीठ ॲड करत आहे. तर तुम्ही एकदम जर पीठ टाकले तर ते घट्ट तरी होईल, नाही तर काय होईल, त्यामुळे आपल्याला इथं लागल तसं पीठ इथं ॲड करत राहायचे आहे. तर थोडंसं पातळच आहे मी म्हणून आता इथे अजून अर्धी वाटी एवढं पीठ टाकलेलं आहे. आता इथं म्हणजे आपले किती झाले, 3.5 वाटे एवढे पीठ मावलेले आहे इथं गव्हाचे आणि इथं अर्धी वाटी एवढे मी बेसन पीठ टाकलेले आहे. तर चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला हे पीठ. आता इथं पीठ आपलं हे चांगलं मळून झालेलं आहे, चांगला असा गोळा झालेला आहे. आता मी वरतून 2 चमचे एवढे तूप घेतलेले आहे, वरतून तूप चांगलं लावून तर मळून घेणार आहे छानपैकी असा गोळा. आता तुम्ही इथे बघू शकता पीठ आपल्या इथं जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आपण जसं पुऱ्यांसाठी पीठ मळतो तसंच आपल्याला मळायचं आहे. तर छानपैकी इथे पीठ मळून झालेले आहे. आता हे पीठ आपल्याला 10 ते 15 मिनिटं साईडला ठेवून द्यायचं आहे मोकरायसाठी. नंतर आपण कापण्या करायला इथे घ्यायचे आहेत. छानपैकी मुरून द्यायचं आहे थोड्या वेळ आपल्याला इथं हे पीठ.
तर मी 10 ते 15 मिनिटं हे पीठ असंच ठेवून देणार आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर मी इथं कापण्या करायला घेणार आहे. तुम्ही जास्त वेळ ठेवलं तरीही काही हरकत नाही, पण पीठ पातळ होऊ शकतं. आता थोडं मी अजून इथे मळून घेणार आहे व आता येथे मी या पिठाचे गोळे करून घेणार आहे. एकसारखे असे गोळे करून ठेवणार आहे, म्हणजे लाटताना आपल्याला बरं पडतं. आता इथे एवढ्या पिठाचे 4-5 असे गोळे इथे आपले होतात. छानपैकी आपलं इथं पीठ आता मऊसद असं मऊ झालेलं आहे आणि मुरलेलं आहे छान. तर असे छोटे छोटे गोळे करून मी इथे एकसारखे घेतलेले आहेत या पिठाचे. आता आपण कापण्या करायला घेऊयात. आता पोलपट लाटणं घ्यायचं आहे व त्यावर आपण जे गोळे केलेले आहे, तुम्ही तो गोळ्याला थोडंसं तुपाचा हातही लावू शकता जर खाली पोलपटाला चिटकत असेल तर. मी आधीच तूप लावलेले होते. तर हा गोळा घेऊन आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे. हाताने मी थोडेसे अजून मऊसर असे करून घेत आहे. थोडंसं वरतून मी तूप लावलेले आहे आणि आता लाटून घेणार आहे. आता तुम्हाला जसं पाहिजे, इथं मी एकदम पातळही लाटी लाटायची नाही आणि एकदम जाडही नाही, तर मीडियम अशी लाटी लाटून घेणार आहे. आता इथं थोडं लाटून झालेलं आहे. आता इथं लाटून झाल्यानंतर वरतून आपल्याला खसखसही टाकायची आहे. तर आपण कापण्या करणार म्हणलं खसखस इथं अवश्य असते. तर खसखस पूर्ण पसरून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा एक लाटणं फिरवायचे आहे, जेणेकरून ही खसखस ती लाटीला पूर्ण चिटकून जाईल. आता एकदा मी हे पूर्ण पलटी करून घेणार आहे आणि दोन्ही साईडने आता इथे आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. आता दुसऱ्या साईडने मी खसखस लावून घेणार आहे. छान अशा कापण्या खसखस लावल्यामुळे दिसतात आपल्या. लाटी लाटून घेतलेली आहे. अशा प्रकारे एका गोळ्याची आपली अशी मोठी अशी लाटी लाटून झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता मी इथे एकदम पातळही लाटी लाटली नाही आणि एकदम जाडही नाही, अशी नॉर्मल अशी लाटी लाटली आहे. आता इथे मी फिरकीच्या साहाय्याने इथे कापण्याचा आकार आपल्याला द्यायचा आहे. तुमच्याकडे जर फिरकी नसेल तर तुम्ही चाकूच्या साहाय्याने असे कापण्याचा आकार देऊ शकता. आता तुम्हाला ज्याप्रमाणे मोठ्या बारीक अशा कापण्यांचा आकार द्यायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही देऊ शकता.
तर साईजचे जे छोटे छोटे कडा असतात ते मी काढून घेणार आहे. छानपैकी अशा सगळ्या कापण्या मी इथे करून घेणार आहे आणि एका प्लेटमध्ये ठेवणार आहे. तर 2 लाटीचे इथे माझ्या कापण्या करून झाल्यानंतर मी गॅसवर कढई ठेवणार आहे तेल तापायला. असे दोन दोन लाट्या करून इथे साईडला कापण्याही होतात आपल्या करून आणि लाट दुसरीकडे आपण अजून कापण्या लाटू शकतो. म्हणजे कापण्या करता करता तुम्ही ह्या कापण्या तळू शकता. प्रथम मी 2 लाटींच्या अशा कापण्या करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता छान अशा कापण्या आपल्या इथे लाटून झालेल्या आहे. आता दुसरी ही लाटी घेतलेली आहे, त्याचेही मी कापण्यांचा आकार देणार आहे. जर तुम्हाला आधीच सगळ्या कापण्या करून घ्यायच्या असेल तर तुम्ही अशा प्रकारे करून घेऊ शकता आणि एका प्लेटमध्ये ठेवू शकता आणि करून झाल्यानंतर तुम्ही हे एकत्र तळू शकता. तर मी इथे 2च लाटीचे कापण्या करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे इथे 2 लाटीच्या कापण्या करून झालेल्या आहेत. व गॅसवर मी इथं आता कढई ठेवणार आहे. तर छानपैकी कापण्या करून झालेल्या आहेत 2 लाटीच्या. तर गॅसवर आपल्याला एक कढई ठेवायची आहे व त्या कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. आता इथे तेल टाकल्यानंतर आपल्याला तेल हे गरम होऊन द्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ते कापण्या इथे तेलामध्ये सोडायच्या आहेत. आता तेल गरम झाले आहे की नाही ते बघण्यासाठी मी इथे थोडासा गोळा कापण्याचा इथे टाकणार आहे. अशा प्रकारे इथे आपले तेल हे चांगले गरम झालेले आहे. आता मी यामध्ये आता आपल्याला कापण्या सोडायच्या आहेत. आता एक एक मी कापणी इथे सोडणार आहे. गॅसची फ्लेम मी आधी थोडीशी मोठीच ठेवलेली आहे. नंतर आपल्याला हे बारीक आचेवरच ह्या कापण्या चांगल्या तळून घ्यायच्या आहे. जर गॅसची फ्लेम मोठी असेल तर कापण्या वरतून लवकर असे लालसर होतील व आतमधनं चांगल्या तळल्या जाणार नाही. त्यामुळे मंद आचेवरच आपल्याला ह्या कापण्या चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. आता इथे आपल्याला ह्या कापण्या झाऱ्याने लगेच पलटी करायच्या नाहीत, आपोआपच हे तेलावरती लगेच कापण्या वरती येतील. मग त्यावेळेस आपल्याला ह्या कापण्या पलटून घ्यायच्या आहेत व चांगल्या आपल्याला इथे तेलामध्ये ह्या कापण्या तळायच्या आहेत. छानपैकी कापण्यांना कलर येस तोपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे, जेणेकरून आत आपल्या कापण्या पूर्ण छानपैकी तळल्या जातील. आतनही छान अशा अजिबात वातड वगैरे होणार नाही, या कापण्या मऊ खुसखुशीत होतात. छानपैकी तुम्ही चहासोबत किंवा दुधासोबत ह्या कापण्या मस्त खाऊ शकता.
आता इथे कापण्या आपल्या चांगल्या तळून झालेल्या आहेत. छानपैकी असा कलरही आलेला आहे ह्या कापण्यांना. मस्तपैकी कापण्या आपल्या इथे तळून रेडी आहेत. अशा प्रकारे आपण बाकीच्याही कापण्या तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी कापण्या तळत तळतही बाकी साईडला मी कापण्या करत आहे. दोन्हीकडनं आपल्या कापण्या करून होतात झटपट अशा, तळूनही होतात व साईडला आपल्या कापण्या दुसऱ्या लाटूनही होतात.
अशा प्रकारे आषाढ महिन्यातला पहिला पदार्थ आपला तळून झालेला आहे. मस्त अशी कापण्या मुलांनाही खूप आवडतात कापण्या खायला व घरातल्या सगळ्यांनाही आपल्या कापण्या आवडत असतात. अशा प्रकारे तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर अशाच नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटतील. आणि हो, व्हिडिओ आहे पूर्ण शेवटपर्यंत बघत जा, कुठेही स्किप करत नका जाऊ, जेणेकरून तुमचे काही मिस होणार नाही या व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे आपल्या इथे कापण्या तळून झालेल्या आहेत. आषाढ महिन्यातला गोड पदार्थ तळणीचा इथे आपला झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांना thank you. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय. मस्तपैकी कापण्या एन्जॉय करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटही करा. आणि ह्या आषाढ महिन्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे कापण्या नक्की करून बघा, अगदी परफेक्ट अशा तुमच्या कापण्या इथे होणार आहे. मी तुम्हाला एक कापणी इथे तोडून दाखवते. छान अशी मऊ अशी कापणी इथे आपली झालेली आहे. आता प्रथम हा गोड पदार्थ केला आहे तर देवालाही मी दाखवलेला आहे मस्तपैकी कापण्या.